हॅलो, आवाज येतोय का माझा? एक मिनिट, there is no. येईल, येईल, येईल. आपण थोडीशी सेटिंग करत आहोत. आज मी तुम्हाला एक पोस्ट टाकलेली आहे. ती आधी माझी पोस्ट Telegramची सगळ्यांनी जॉईन करून घ्यायची आहे. इथं थोडंसं विषय झालाय. ते इंग्लिश आपलं ऑन झालंय सगळी साईट चॅटिंगचं. तर ती सेटिंग मी करते. मला 1 मिनिटाचा टाईम द्या. त्याच्यानंतर आपण हे करू. तोपर्यंत माझं Telegramची लिंक दिलेली, ती जॉईन करून घ्या. आज आपली कोलॅब लाईव्ह लाईव्ह होणार आहे टुगेदर, म्हणजे तुम्ही पण माझ्यासोबत लाईव्हमध्ये इथं जॉईन होऊ शकतात. बट आधी तोपर्यंत Telegramची लिंक दिलेली आहे. ती Telegramची लिंक मी पोस्ट टाकलेली आहे आता. 4 ते 5 मिनिटापूर्वी पोस्ट टाकलेली, ती जॉईन करून घ्या. तोपर्यंत मी माझ्या लाईव्हचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करते. मग आपण इन्व्हाईट करू लोकांना आपल्यासोबत लाईव्हला. कोण येते माझ्यासोबत लाईव्हला पहिले इन्व्हाईट आपण चेक करणार आहोत. तर पहिलं जे कोणी येईन त्याला मी लेडीजलाच घेणार आहे माझ्या लाईव्हमध्ये फर्स्ट, कारण की लेडीज फर्स्ट सगळीकडेच असते. <laughs> ठीक आहे, ठीक आहे. लेडीजला घ्यायचं कारण असं आहे की ते कारण मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगते. आधी माझी जी सेटिंग आहे सेटिंग चेक करून घेते मी. ओके. ठीक आहे. Telegramचं माहीत नाही आहे योगिता ताई? टेलिग्राम आहे ना एक ॲप असतो आपला, याच्यासारखा ॲप असतो. मी त्याची लिंक दिलेली ग्रुपची. तुमच्याकडे नाही का टेलिग्राम? एक मिनिट, त्याचं बघते मी, एक मिनिट.
एक मिनिट सर्वांनी थांबायचंय. हॅलो. सर्वांनी तोपर्यंत टेलिग्राम लिंक जॉईन करून घ्या. मी चेक करत आहे. टेलिग्राम लिंक सगळ्यांनी जॉईन करून घ्यायची आहे. आपण आज कोलॅब करणार आहोत. एक सेटिंगचा प्रॉब्लेम झालाय आपला. सगळे इंग्लिशमध्ये सगळ्यांची चॅट येऊ राहिली. ते मी चेक करते की काय प्रॉब्लेम झालाय, काय नाही इथून सेटिंगचा. तो सॉल्व्ह करते मी. मला फक्त 1 ते 2 मिनिटाचा टाइम द्यायचा सर्वांनी. आजची लाईव्ह गुडच होणार आहे. आपली कोलॅब लाईव्ह होणार आहे, की जे आतापर्यंत झालीच नसेल कोणाची, ती कोलॅब लाईव्ह आज आपण घेणार आहोत. ओके. ठीक आहे. हॅलो. हॅलो.
1 ते 2 मिनिटं सर्वांनी थांबायचं आहे, कारण की आपला थोडंसं लाईव्ह चॅटमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. तो चेक करावा लागेल आपल्याला. तोपर्यंत सगळ्यांनी टेलिग्राम लिंक सर्वांनी जॉईन करून घ्यायची. ऑल एव्हरीवन आहे ज्यांनी टेलिग्राम लिंक जॉईन करून घ्यायचे. ब्लॅक चिराली. ठीक आहे. हाय, हॅलो, आवाज येतोय का सर्वांना? माझं को इथं कुछ तो प्रॉब्लम हो गया है हमारे लाइव पे, वो समझ नहीं आ रहा है मेरे को. कॉल ऑफ करना है, बट कैसे करूँ वही समझ नहीं आ रहा है. एक मिनट.
आवाज येतोय का सर्वांना? 1 मिनिट, 2, 5 ते 10 मिनिटं प्लीज सगळ्यांनी वेट करा. माझ्या लाईव्हमध्ये इथं काहीतरी प्रॉब्लेम झालाय सेटिंगचा. तुम्ही सध्या काही मेसेज टाकताय ते मला वेगळ्या लँग्वेजमध्ये शो हो राहिले. त्याच्यामुळे मला त्याचं काहीतरी सेटिंगचं मी करते, काहीतरी विषय झाला. ओके. Hello, sound okay, ठीक आहे. थोडंसं 1 ते 2 मिनिटं वेट करा यार प्लीज. 1 ते 2 मिनिटं वेट करू शकता ना तुम्ही? प्लीज बोलते, कारण की कोलॅब लाईव्ह तर घ्यायची. तोपर्यंत आहे ना टेलिग्राम लिंक सगळ्यांनी जॉईन करून घ्यायचा आहे आणि 1 ते 2 मिनिटं वेट करा फक्त. टेलिग्राम लिंक जॉईन करून घ्या तोपर्यंत सर्वांनी. मी ही लाईव्ह एंड करून परत लाईव्ह दुसरी जॉईन करत आहे आणि आपल्याला कोलॅब लाईव्ह घ्यायची तर सर्वांनी पटपट लाईव्हला जॉईन व्हायचं आहे. 1 ते 2 मिनिटं थांबा.